नमस्कार मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दोन हजार चोवीसचे आर्थिक बजेट जाहीर केलेले आहे. या आर्थिक बजेटसाठी हा आंतरिम अर्थसंकल्प निर्माण निर्मला सत्र महिलांनी जाहीर केलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये काही गोष्टीवर कर कमी झाल्यामुळे त्यांच्याशी संबंधित उत्पादन स्वस्त होण्याची शक्यता आहे, तर काही गोष्टीची कराची टक्केवारी वाढल्याचे काही गोष्टी महाग होण्याची शक्यता आहे. तसेच याबाबत आर्थिक माहिती जाणून घे घ्यायची स उत्सुकता लोकांना लागलेली आहे. तर बात ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही तुम्हाला यामध्ये सांगू की कोणत्या गोष्टी महाग होणार आहेत आणि कोणत्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. तर अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी केंद्र सरकारने म्हणजेच भारत सरकारने सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा दिलेला आहे की आं आंतरस्की अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी केंद्र सरकारने मोठा मोठी घोषणा केलेली होती की भारत सरकारने मोबाईल फोनच्या उत्पादनामध्ये वापर वापरलेल्या जाणाऱ्या ज्या काही मुख्य घटक आहेत त्यावरती आयात शुल्क कमी केलेला आहे आणि त्यानंतरच अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. मोबाईल फोनच्या उत्पादनासाठी वापरली जाणारी वस्तू आणि वस्तूवरील कर यामध्ये कपात करण्यात आलेली असून आयात शुल्क पंधरा टक्क्यावरून दहा टक्के करण्यात आलेली आहे. मोबाईल फोनसाठी वापरले जाणारे अनेक वस्तू आहेत, त्यामधील कच्च्या मालावरती आयात शुल्क पाच टक्क्यांनी कमी करण्यात आलेली आहे. याचा परिणाम मोबाईल फोनच्या किमतीवरती पाहायला मिळणार आहे, कारण की वस्तूच्या किमतीवर कर कमी झाल्यास किंमतसुद्धा कमी होऊ शकते आणि मोबाईल फोन अधिकरित्या दोन हजार चोवीसमध्ये स्वस्त मिळू शकतात. तर दोन हजार चोवीसचा अर्थ अर्थसंकल्पामध्ये कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत ते बघू मित्रांनो. अर्थसंक अर्थसंकल्पातील गोष्टी गोष्ट्यानंतर mobile phone, smart T V, T व्हीचे सुट्टे भाग आणि इलेक्ट्रिक वाहनेसुद्धा स्वस्त होऊ शकतात. तसेच इलेक्ट्रिक वाहनामध्ये वापरले जाणारे पार्ट्स आणि इलेक्ट्रिक व कारची बॅटरी हिच्याही दा तसेच हिऱ्याचे दागिने तसेच खेळणी, कॅमेरा आणि कॅमेराच्या लेन्स, कपडेसुद्धा स्वस्त होऊ शकतात. तसेच बायोगॅसिक संबंधित वस्तू आणि लिथियम सेल्स, सायकल आदी गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. तर अर्थसंकल्प दोन हजार चोवीसच्या घोषणेनंतर कोणत्या गोष्टी महाग झालेल्या आहेत ते बघू मित्रांनो. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसची घोषणा आता झालेली आहे आणि त्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये सिगरेट, एक्स रे मशीन, विदेशी किचन चिमणी, मद्य, दारू, छन छत्री, सोना आणि आयात केले जाणारे सोने, सोन्या चांदीचे दागिने तसेच चांदीची भांडी, प्लॅटिनियम, हिरे, कंपाऊंड रबर इत्यादी गोष्टी महाग झालेल्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.